नमस्कार मंडळी, जय हरी विठ्ठल. आज आपण जाणून घेणार आहोत पंढरपूरच्या श्री विठोबा महाराजांच्या मूर्तीच्या भालप्रदेशाचे रहस्य आणि त्यामागचा आध्यात्मिक संदेश. तसेच महाराजांच्या मूर्तीच्या कटेवर ठेवलेल्या हातांमागचे रहस्य आणि त्याचा खरा आध्यात्मिक अर्थ हे पण जाणून घेणार आहोत. प्रथम आपण बघू भालप्रदेश म्हणजे काय. भालप्रदेश म्हणजे आपलं कपाळाचा मध्यभाग, जिथं हिंदू धर्मात तिलक किंवा कुंकू लावलं जातं. या जागेला अध्यात्मशास्त्रात आज्ञाचक्र म्हणतात. आता आपण बघू आज्ञाचक्राचा आध्यात्मिक अर्थ काय आहे. आज्ञाचक्र हे शरीरातलं सहावे चक्र असून बुद्धी, अंतर्ज्ञान, आध्यात्मिक उन्नती आणि विवेकाचं केंद्र मानलं जातं. जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या अंतर्मनात शुद्ध भक्ती आणि साधनेने एकरूप होते, तेव्हा ह्या आज्ञाचक्रातून तेजस्वी प्रकाशाची उधळण होते. हे चक्र जागृत झालं की या भालप्रदेशातून दिव्य तेज, ज्ञान, विवेक आणि आध्यात्मिक ऊर्जा सतत प्रकट होत असते. योगी, साधक आणि संत यांना या जागेच्या स्पर्शाने अथवा ध्यानाने सूक्ष्म जगाची अनुभूती येते. पंढरपूरच्या विठोबा महाराजांच्या मूर्तीमध्ये हाच भालप्रदेश अत्यंत तेजस्वी मानला जातो. वारकरी संप्रदायात सांगितलं जातं की विठोबाच्या भालप्रदेशातून दिव्य तेजाची सातत्याने उधळण होत असते, जे भक्ताच्या हृदयाला पवित्र करतं आणि मनातली अंधकार संपवतं. संत तुकाराम महाराज म्हणतात, माझे माऊलीचे तेज कपाळावरून झळाळते. अर्थात हेच तेज या भालप्रदेशातून. संत ज्ञानेश्वर महाराजांनी त्यांच्या ओवीत सांगितलं आहे, ज्याच्या भालप्रदेशातून तेजाची उधळण होते तो विठोबा माझ्या हृदयात वसतो. तसेच संत तुकाराम महाराज देखील त्यांच्या अभंगात विठोबाच्या कपाळावर असलेल्या तेजाचं वर्णन करतात. या व्हिडिओचा निष्कर्ष आपण थोडक्यात बघू. भालप्रदेश म्हणजे कपाळाचा मध्यभाग, जिथे आज्ञाचक्र वास करतं. हे चक्र जागृत झालं की ईश्वर चिंतन, विवेक, सूक्ष्मदर्शन आणि आत्मसाक्षात्कार होतो. विठोबा मूर्तीत हाच भाग दैवी तेज आणि सर्वज्ञत्वाचं प्रतीक मानला जातो. विठोबा महाराजांचा भालप्रदेश म्हणजे आज्ञाचक्रचं तेज स्वरूप, जे भक्ती आणि साधनेने प्रकट होतं. हे तेज आपल्या मनातली अंधकार हटवतं आणि आत्मसाक्षात्काराकडे घेऊन जातं. हाच तो परमेश्वराचा आशीर्वाद जो भक्ताच्या अंतःकरणात जळणाऱ्या ज्ञानाच्या दिव्याला पेटवतो. आता आपण बघू कटेवर हात का ठेवले आहे. पंढरपूरच्या विठोबाच्या मूर्तीतील सर्वात खास आणि वैशिष्ट्यपूर्ण मुद्रांपैकी एक म्हणजे कटेवर ठेवलेले दोन्ही हात. कटी प्रदेशाच्या वर ज्ञानेंद्रिये तर खाली कर्मेंद्रिये आहेत. म्हणजेच कटी कमरेच्या वरच्या भागात ज्ञानेंद्रिये ज्ञान घेणारी इंद्रिये आहेत आणि कटीच्या खाली कर्मेंद्रिये कर्म करणारी इंद्रिये असतात. याचा अर्थ, हे कर्मेंद्रिये, मी तुझ्या अधीन नाही, माझे सर्व कर्मेंद्रिये माझ्या नियंत्रणात आहे.
म्हणजेच या कर्मेंद्रियांवर ताबा ठेवा, वाईट कर्माच्या आहारी जाऊ नका, सत्कर्म करा आणि स्वतःच्या वासनांवर विजय मिळवा. भक्तांना आधार देणारा आणि संरक्षण करणारा, कसलंही संकट आलं तरी मी तुझ्या पाठीशी आहे, तुझं रक्षण करीन, तुझा आधार आहे, असा संदेश भक्तांना देणारा. संत परंपरेत म्हटलं जातं, कटीवर हात ठेवून उभा असलेला विठोबा भक्तांच्या प्रेमाची वाट पाहतोय. संत तुकाराम महाराज म्हणतात, कटेवर ठेवुनी दोन्ही हात, विठोबा पांडुरंग माझा नाथ. विठोबाचे कटेवरचे हात म्हणजे सहजता आणि आत्मविश्वासाचे प्रतीक. संपूर्ण ब्रह्मांडाचा स्वामी असूनही तो भक्तांसाठी सहज, प्रेमळ आणि सर्वसामान्य रूपात उभा आहे. हा आत्मविश्वास आणि सहज भाव भक्तांना मार्गदर्शन करतो. या व्हिडिओचा निष्कर्ष आपण थोडक्यात बघू. कटेवर हात ही मुद्रा म्हणजे कर्मेंद्रियवर नियंत्रण, संयम आणि विवेक राखण्याचा संदेश आहे. आपण जर आपल्या इंद्रियांचा ताबा घेतला तर जीवनात शुद्ध भक्ती आणि आत्मसाक्षात्कार मिळू शकतो. हाच विठोबा महाराजांचा संदेश आहे. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन जरूर दाबा. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण भक्त पुंडलिकाने दिलेल्या विटेचे रहस्य आणि त्यामागचा गूढ आध्यात्मिक संदेश काय आहे ते जाणून घेणार आहोत. जय हरी विठ्ठल. धन्यवाद.